आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तुझ्यासोबत मी लग्न करतो असं सांगून महिलेवर वारंवार अत्याचार केले. महिलेने लग्नाबाबत विचारणा केल्यानंतर तिला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच मुलाला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी 26 वर्षीय तरुणावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार सन 2019 ते 2024 या कालावधीत काळे पडळ बोराडे नगर परिसरात घडलाय. याबाबत 40 वर्षीय महिलेने वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून रामेश्वर यशवंत ऐनुले, वयवर्ष 26, राहणार मुक्काम पोस्ट नागदरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 376, 376/2/N, 506 सह अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने पीडित महिलेसोबत ओळख करून तिला लग्न करण्याचे आमिष दाखवले. त्यानंतर महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. महिलेने लग्नाबाबत विचारणा केली असता त्याने टाळाटाळ केली. पीडितेने लग्नाबाबत तगादा लावला असता आरोपी रामेश्वर याने जातीवाचक शिवीगाळ करून लग्न करण्यास नकार दिला. तसेच तिला धमकावले. आरोपीच्या भीतीने व सततच्या भांडणामुळे महिलेने अनेक वेळा घर बदलले. मात्र आरोपी महिलेचा शोध घेऊन त्या ठिकाणी येऊन तिला मारहाण करत होता. आरोपीने महिलेच्या घरी येऊन तिला व तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत.